हो ना? beed शहरातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीपात्रामध्ये खासबाग परिसरामध्ये एका 3 महिन्याच्या मुलीचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी आता शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. आपल्यासोबत शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड साहेब आहेत. साहेब, काय सांगताल, काय नेमकी माहिती मिळाली होती आणि काय प्रकार आहे?
आज दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता सुमारास खासबाग beed येथील नागरिकांनी आम्हाला म्हणजे पोलिसांना माहिती दिली की बिंदुसरा नदीमध्ये एक 3 महिन्याचं स्त्री जातीचा मृतदेह वाहून आलेला आहे. तर अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी गेलोत पोलिसांसोबत. तिथे गेल्यानंतर घटनास्थळ पंचनामा केला. बॉडी आम्ही PMसाठी सरकारी दवाखाना beed येथे घेऊन गेलोत. PM झालेला आहे. सदरबद्दल ED दाखल केलेला आहे. ED दाखल करून पुढील तपास आम्ही आता करत आहोत.
सर, हा मृतदेह नेमका किती दिवसापूर्वी वाहून आलेला असावा? डॉक्टरांसोबत तुम्ही चर्चा केली असेल आणि आता पुढची प्रोसेस नेमकी कशी असणार आहे?
अंदाजे 4-5 दिवसाची गोष्ट असू शकते ही, कारण बॉडी ही पूर्णपणे डिकम्पोज झालेली आहे, चेहरा पूर्ण नष्ट झालेला आहे आणि जे पाण्यातले जे हे असतात मासे वगैरे किंवा काही इतर प्राणी वगैरे, त्यांनी ते डोकं आणि हे तोंड वगैरे त्याचं खाल्लेलं आहे, चेहरा पूर्णपणे नष्ट झालेला आहे. तर 4-5 दिवसापूर्वीची घटना असू शकते ही. आणि आज सध्या म्हणजे PM report अजून प्राप्त झालेला नाही आहे, ते प्राप्त करणार आहोत आम्ही. त्या PM रिपोर्टनुसार पुढील तपास आम्ही करणार आहोत.
तुम्ही सांगितलं DNA वगैरे पुढची प्रोसेस कशी असणार?
हां, तर त्याचबरोबर आम्ही DNA sample हे काढून ठेवलेलं आहे आणि बॉडी पण राखून ठेवलेली आहे, जेणेकरून त्यावरून आपल्याला मृतदेहाचं नातेवाईकाचा शोध घेता येईल आपल्याला.
तर काय नेमकं आव्हान असेल की या प्रकरणात जर काही लोकांनी माहिती दिली पोलिसांना, कारण अशामध्ये लोक अनेक घाबरतात, अनैतिक संबंधातून असे प्रकार घडलेलं यापूर्वी देखील beedमध्ये पाहायला मिळालं, तर पोलीस म्हणून तुम्ही काय आव्हान करता?
beed जिल्ह्यातील नागरिकांना तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की असा काही घातपातचा प्रकार असेल 3 महिन्याच्या मुलीबद्दल किंवा मिसिंगचा काही प्रकार असेल तर त्यांनी न घाबरता निसंकोचपणे beed शहर पोलिसाशी संपर्क करावा. त्यांचं नाव आम्ही गुपित ठेवणार आहोत.
तर निश्चितच 3 महिन्याचं हे बाळ आहे, त्याचा मृतदेह बिंदुसरा नदीपात्रामध्ये आढळून आला. या सर्व प्रकरणाची माहिती शहर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस तात्काळ त्या ठिकाणी गेले. या मुलीचा मृतदेह ताब्यात घेतला. या मुलीचं शवविच्छेदन झालं आहे आणि तिचं DNA sample पोलिसांनी राखून ठेवलं आहे. आणि यावरूनच आता ही मुलगी नेमकी कोणाची आहे आणि या मुलीला पाण्यामध्ये कुणी फेकलं याचा तपास आता शहर पोलीस करत आहेत. कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, beed.